नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती परभणी या ठिकाणी आज आवक दोनशे पाच क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्राई चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर या ठिकाणी आवक एकशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्राई चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार दोनशे शहात्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील.